तर हॅलो नमस्कार मित्रांनो, नवीन एका व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. तर मित्रांनो आज मी जाणार आहे लोणावळ्याला. लोणावळ्याला जाण्याचं कारण असं की तुम्ही माझ्या पाठीमागं बघू शकता मित्रांनो, मी कुठे आहे, तर मी आहे केळाच्या बागेमध्ये. तर मित्रांनो आज आपलं भाडं असणार आहे केळाचा बाग कटिंग करायला आलेलो आहे मित्रांनो. हे माझे मित्रच आहेत, जोरदार. अरे हाय करा की, तुझं काय नाव आहे?
दीपक.
दीपक. तर बघू शकता मित्रांनो, दीपक आणि त्यांनी आता इथं पहिले सुरुवातीला खाली पानं टाकून घेतले आणि आज मी तुम्हाला दाखवतो केळाची कटिंग कशा प्रकारे होती आणि कशी कटिंग केली जाते. आणि तर मित्रांनो पूर्ण बागेमध्ये आहे ना त्यांना शोधावं लागतंय की जे भरलेले केळे जे असे पिकल्यासारखे वाटतात तेच ते पहिले कटिंग करायला घेतात. तर तुम्ही बघू शकता प्रत्येक पूर्ण बागेमध्ये त्यांना हिंडून हिंडून म्हणजे शोधावं लागते.
तर बघू शकता मित्रांनो, केळाची कटिंग चालू केलेली आहे. त्याची पण एक पद्धत असते, त्या पद्धतीनुसार ही केळं कापले जात आहेत. तर बघा स्टार्टिंगला ही सालटी काढली जातात आणि बघा पहिले खालचा भाग कापला जातो, त्यानंतर वरचा जो भाग आहे त्याला पण तिरकं कापण्यात येत आहे. आणि भरपूर पद्धत चांगली आहे या केळाची, तुम्हाला दिसेल. आता पुढे गेलं ना तुम्हाला दिसेलच याच्यामध्ये कसे कापतात. हे बघा खालचा भाग पहिले कापला जातो, त्यानंतर वरचा भाग. आपल्याला वाटतं केळाचं वजन नसेल, पण साधारण सुमारे 35 ते 60 किलोपर्यंत या गडाचं वजन असू शकतं. तर याचं वजन केलं जातं प्रॉपरली, प्रॉपरली कॅरेटामध्ये धुवून स्वच्छ करून केळं हे पुढे प्रोसेसिंगला पाठवले जातात. तिथे आपल्याला पिकलेले केळे मिळतात. आणि बघू शकता आपण असा एक पुण्यामध्ये साठा आहे, तुम्हाला मी दाखवणारच आहे या व्हिडिओमध्ये. तर या व्हिडिओमध्ये तुम्ही तर बघू शकता मित्रांनो, आता इथं वजन हा सुमारे 29 किलोचा गड आहे.
हा त्याचं काय तिथं.
तर त्यानंतर बघा कसे कापले जातात, त्यांचे गडगड बाजूला केले जातात. तर डझनानुसार 12-12 केळे नुसते बाजूला केले जातात. आता बघू शकतो प्रकारे आथरलेले आहे आणि बघा पाण्यामध्ये स्वच्छ प्रकारे धुवून पुढे जात आहेत. जेणे की याला माती वगैरे लागली असेल तर ती निघून जाते मित्रांनो. माती वगैरे आता आपण खाली ठेवले आहे त्यामुळे त्याला माती वगैरे असेल तर ती निघून जाते या पाण्याद्वारे. आता बघा हे कॅरेटामध्ये वजन केलं जातं प्रॉपरली. एक कॅरेट पण गाडीमध्ये काटा ठेवलेला आहे, त्या काट्यावर वजनानुसार त्याचं वजन करून प्रॉपरली भरून.
आता बघू शकता पावसाचं वातावरण आहे. पावसाच्या वातावरणात व कामगार पण थकले नाहीत, पण भरपूर असं वरून पाऊस चालू आहे आणि खाली काम चालू आहे. पावसामध्ये भिजत भिजत काम करावं लागतं. आता आपण चाललेलो आहे पुण्याच्या दिशेने. तर पुण्याच्या दिशेने घाट बघू शकतो मित्रांनो, कसा घाट उतरत एकदम छान. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि आपले असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी, इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बघण्यासाठी आताच फॉलो करा राजरतन व्लॉगला. तर बघा इथं गाडी खाली केली जात आहे आणि इथे साठा आहे केळांचा भरपूर सारा. ऑफिस आहे, तर ऑफिसामध्ये बघू शकता मोठमोठे फ्रीज लावलेले आहेत. तर या फ्रीजमध्ये केळांचे कॅरेट असे रचले जातात. नवीन केळं आलेले हे बघा, सर्व नवीन केळं आहेत आणि पिकलेले बाहेर काढले जातात. आता मी पिकलेले दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे पिकलेले आहेत. तर प्रॉपर असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. चला बाय.